आणि एक महत्त्वाची बातमी येते आहे देशभरासाठी, ते म्हणजे छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी हल्ला केलेला आहे आणि सीआरपीएफचे 11 जवान शहीद झालेले आहेत. छत्तीसगडमधली ही घटना आहे. सुकमा जिल्ह्यामध्ये चिंतागुंफा नावाचा इथला हा एरिया आहे बस्तरच्या जंगलामधला आणि सुकमा हा कायमच नक्षलग्रस्त जिल्हा राहिलेला आहे आणि तिथं पुन्हा एकदा हा हल्ला झालेला आहे. 11 सीआरपीएफचे जवान शहीद झाले अशी माहिती आहे. सरिता कौशिक आपल्यासोबत आहेत. सरिता, काय अधिक माहिती आहे या हल्ल्याबाबत?
मयुरेश, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. 11 सीआरपीएफचे जवान ह्याच्यात मारल्या गेलेले आहे. अजून 7 यामध्ये जखमी झाल्याची सुद्धा माहिती येते आहे. जी 74 नंबरची बटालियन आहे सीआरपीएफची, त्यांच्याबरोबर ही संपूर्ण घटना घडली आहे. हे स्वतःच्या कॅम्पमधनं काला पठार नावाची एक जागा आहे, चिंता गुफा जो भाग आहे सुकमाच्या जवळील, तिथं ते लोक रोड ओपनिंगसाठी ही संपूर्ण पार्टी निघाली होती अशी माहिती आहे. आणि रोड ओपनिंगसाठी निघालेल्या या पार्टीवर नक्षलवाद्यांनी फायरिंग केलं आणि त्या फायरिंग दरम्यान ही सर्व मंडळी मारल्या गेलीची माहिती आहे. तिथं आता त्यांच्या मदतीसाठी अजून पोलीस पार्टीज पाठवल्या आहेत. हेलिकॉप्टरनी हे जे जखमी आहेत त्यांना इव्हॅक्युएट केल्या जात आहे. महत्वाचं म्हणजे ह्याच भागामध्ये ह्याच वर्षी ह्याच डिस्ट्रिक्टमध्ये 12 सीआरपीएफचे जवान ह्या आधी सुद्धा मारल्या गेलेले होते असेच नक्षलवाद्यांकडनं. त्यामुळे हा जो संपूर्ण परिसर आहे, हा चिंतागुफाचा जो भाग आहे तो ज्या पद्धतीचं जे जंगल आहे, ज्या पद्धतीनं नक्षलवाद्यांचा कब्जा तिथं कमी होत नाहीये, त्यामुळं ह्या अशा पद्धतीच्या घटना तिथं सातत्यानं घडताना आपल्याला बघायला मिळतात आहेत. मयुरेश.
धन्यवाद सरिता, तुम्ही लक्ष ठेवून द्या या घटनेबद्दल. अजूनही तिथं कॉम्बिंग ऑपरेशन सुरू आहे, रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे आणि अधिक काही जवान जखमी आहेत असं समजतं आहे. सुकमा जिल्हा बस्तरमधला जो अनेक वर्षांपासून नक्षलग्रस्त आहेच आहे.